पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे मी जरा अडखळत बोलत बोलत असेल, त्यामुळे तुम्ही जरा ते समजून घेऊ शकता. हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर सर्वात आधी सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, सॉरी हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे यूट्यूबरचा. तर सर्वात आधी मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. तर माझं नाव गणेश आहे आणि मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहतो आणि आजपासून मी व्लॉगिंगला सुरुवात केली आहे आणि आजचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि जर तुमचा सपोर्ट राहिला तर मी पण चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ शकेल आणि वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज यूट्यूबवरती अपलोड करू शकेल. तर त्यासाठी तुम्ही मला माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता हा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे हा व्हिडिओ काय जास्त मोठा होत नाही, त्यामुळे शॉर्टमध्येच मी सगळी माहिती सांगतो. तर तुम्हाला माझं नाव तर माहितीच आहे, मगाशी मी सांगितलंच. आणि इथून पुढे मी या चॅनेलवरती गावाकडचे ब्लॉग वगैरे अपलोड करत राहीन आणि त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर मी कॉन्फिडंटली कॅमेऱ्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचा कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करेन. आणि मी माझ्या व्हिडिओच्या थ्रू कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्याचे दर्शन घडवून आणण्याचा प्रयत्न करेन किंवा कोल्हापूरमध्ये जे जे काही चांगले ठिकाण असतील किंवा जे जे काही दाखवण्याजोगं असेल यूट्यूबवरती ते सर्व तुम्हाला कंटेंट दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे माझ्या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. आणि पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे मी जरा अडखळत बोलत बोलत असेल, त्यामुळे तुम्ही जरा ते समजून घेऊ शकता. धन्यवाद.